नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, दिल्लीची घटना घडल्यानंतर ज्या काही विरोधी पक्षाच्या प्रतिक्रिया आल्यात तो कपाळ करंटेपणा अपेक्षित होता. आपण या देशाचे नागरिक आहोत आणि जे काय भलं वाईट व्हायचं असेल ते या देशाच्या 140 कोटी जनतेबरोबरच आपलंही होणार आहे आणि त्यामुळे सुखदुःखात सहभागी असणं, मतभेद राजकारण बाजूला ठेवून संकट प्रसंगी एकत्र येणं, एकजुटीने लढणं याचं सुद्धा भान ज्यांना राहिलेलं नाही अशा विरोधी पक्षांकडून यापेक्षा वेगळी अपेक्षा नव्हती. आणि त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा त्यांचं सरकार असो, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सुरक्षा संस्था असोत, संघटना असोत, गुप्तचर संस्था असोत, त्यांना उफराटे सवाल विचारण्याचा जो काय मोका मिळालाय त्याचा गैरफायदा यथेच्छ घेतला जातोय. पण 11 वर्ष उलटून गेल्यानंतर या असल्या दिवट्यांना अजूनही एक गोष्ट कळलेली नाही की नरेंद्र मोदी आणि देशाचा आणि जगाचा एक विक्रमवीर सचिन तेंडुलकर या दोघांमध्येही फरक नाही. ज्यावेळेला बॅड पॅच मधून जायचा त्यावेळेला सचिन तेंडुलकरवर सुद्धा खूप टीका झालेली आहे, पण अशा टीकेला कधीही सचिन तेंडुलकर उत्तर देत नव्हता. अगदी पत्रकारांनी छेडलं तर सचिन तेंडुलकर एकच उत्तर द्यायचा, मी तोंडाने बोलणार नाही, माझी बॅट बोलेल. नरेंद्र मोदी हे राजकीय व्यक्तिमत्व असलं तरी सचिन तेंडुलकरच्याच पद्धतीमध्ये त्यांचं आचरण असतं आणि म्हणून दिल्लीमध्ये जी घटना घडली आहे त्या घटनेबद्दल जे काय उत्तर द्यायचं ते भारतीय जनतेला किंवा इथल्या विरोधी पक्षांच्या कुत्सितपणाला देण्याची गरज नाही, त्याचा उपयोग काडीमात्र होणार नाही. त्यापेक्षा अशा घटनेचं योग्य उत्तर हे असले उचापती करणारे आणि त्यांचे पाठीराखे असणारे जे लोक आहेत त्यांना याचं योग्य उत्तर दिलं पाहिजे. याचं पूर्ण भान देशाचे पंतप्रधान असोत, गृहमंत्री असोत, संरक्षण मंत्री असोत किंवा देशाच्या सुरक्षा यंत्रणा असोत, सगळ्यांना याचं भान आहे आणि त्यामुळे योग्य उत्तर देणं ही अपरिहार्यता त्यांनी ओळखून ते कामाला सुद्धा लागलेले आहेत. पहलगामच्या घटनेनंतर तब्बल 12 दिवस गेले होते, पण 12-13 दिवसानंतर जे काही उत्तर काही तासामध्ये पाकिस्तानला देण्यात आलं त्यातून पाकिस्तान अजूनही बाहेर पडलेला नाही. पाकिस्तानची नको इतकी दुर्दशा होऊन गेलेली आहे. पाकिस्तान जगाच्या नकाशावर शिल्लक राहील किंवा नाही हे सुद्धा तिथल्या राजकीय नेत्यांना आणि लष्करी जाणकारांना सांगता येत नाही, अशी अवस्था आहे. आणि आता तर जी घटना घडली आहे त्यानंतर पाकिस्तानातून किंवा इतर ठिकाणाहून येणाऱ्या प्रतिक्रिया महत्वाच्या आहेत. भारतातल्या तद्दन मूर्ख विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया बघण्यापेक्षा किंवा अतिबुद्धिमान अतिशहाण्या इथल्या पत्रकारांच्या प्रतिक्रिया बघण्यापेक्षा, टिप्पण्या ऐकण्यापेक्षा पाकिस्तानातून ज्या प्रतिक्रिया येतात त्या ऐकल्या पाहिजेत. पाकिस्तानच्या माध्यमामधली एक सगळ्यात महत्वाची प्रतिक्रिया अशी होती की यापूर्वी भारतामध्ये अशा घातपाती घटना घडल्या की त्याच्या बातम्या मिटक्या मारत देणारे हे पाकिस्तानचे शहाणे पत्रकार आज इतके हादरून गेलेले आहेत की त्यातले अनेक जण पाकिस्तान सोडून कुठेतरी सुरक्षित जाण्याच्या तयारीला लागलेले आहेत. कारण सरळ आहे की बातम्या रंगवणं ठीक असतं, पण त्या बातम्या रंगवताना आपलंच थोबाड फुटेल आणि आपला सुद्धा जीव जाईल अशी भीती जेव्हा बळावत जाते तेव्हा हे सगळे लोक जीव मुठीत धरून पळण्याची पहिली संधी शोधत असतात. कालचीच गोष्ट आहे, एक्झिट पोल आल्यानंतर आणि बिहार विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान संपल्यानंतर बिहारमधले सर्वात ज्येष्ठ म्हणावेत असे काँग्रेस नेते शकील अहमद यांनी विनाविलंब काँग्रेस पक्षाचाच राजीनामा देऊन टाकला. याचा अर्थ सरळ आहे की आता बिहार या राज्यामध्ये किंवा काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय पातळीवर कुठलंही भवितव्य राहिलेलं नाही याची ग्वाही या एका जुना जाणत्या काँग्रेस नेत्याने देऊन टाकलेली आहे. आणि नेमकी तशी अवस्था होते तेव्हा आहोत तिथून सुरक्षित जागी निघून जावं, काढता पाय घ्यावा, ही पहिली उपजत अशी सुरक्षेची भावना असते. आणि आज पाकिस्तानमध्ये दिल्लीतल्या स्फोटानंतर ती मानसिकता बळावताना दिसते आहे. आणि त्यामुळे एक पत्रकार तिथला त्याची प्रतिक्रिया मलाही चकित झालो मी. तो म्हणतो, या प्रकारचा बॉम्बस्फोट भारतामध्ये आणि तोही भारताची राजधानी दिल्लीमध्ये होणं याचा अर्थच आपण पाकिस्तानने एक प्रकारे आपल्या शेवटाला आणि मृत्यूला आमंत्रण दिलं आहे. याचा अर्थ कळतो मित्रांनो? याचा अर्थ असा आहे की यावर थेट कुठलाही इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेला नाही, पण नरेंद्र मोदी आणि अमित शाह, पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी साफ शब्दात सांगितलेलं आहे, ज्यांनी कोणी ही उचापत केलेली आहे त्यांना योग्य आणि चोख उत्तर दिलं जाईल. आणि ते चोख उत्तर काय असेल हे आता पाकिस्तानला किंवा जगाला वेगळं सांगण्याची आणि समजावण्याची गरज नाही. आपल्याकडल्या बुद्धिमंत मूर्खांना हे उत्तर समजत नाही, पण ज्यांना समजायला पाहिजे त्यांना समजलेलं आहे. आणि त्यामुळे पाकिस्तान सोडून पळून जायचं का या विचाराला पाकिस्तानातले अनेक सुखवस्तू त्या विचारांना चालना द्यायला लागलेले. आणि त्याचा सगळ्यात मोठा पुरावा असा आहे की ब्रिटनने, लक्षात घ्या, ब्रिटनने पाकिस्तानातल्या आपल्या ब्रिटिश नागरिकांना ताबडतोबीने पाकिस्तान सोडा अशी चेतावणी दिलेली आहे, सूचना दिलेली आहे. जर तुम्ही पाकिस्तानात राहाल तर कुठल्याही पाकिस्तानच्या भागामध्ये आज सुरक्षितता राहिलेली नाही, कारण भारत पाकिस्तानला जे उत्तर देणार ते अर्थातच अत्यंत कठोर आणि निर्दयी असेल, ऑपरेशन सिंदूरच्या पलीकडचं एक पाऊल असेल असा त्याचा अर्थ होतो. हे स्वतंत्रपणे सांगण्याची समजावण्याची गरज नाही. तुम्हाला आठवत असेल तर ही घटना 10 नोव्हेंबरला घडली आहे आणि 11 मे या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर थांबवताना, संपवताना नाही, थांबवताना एक गोष्ट साफ साफ सांगितलेली होती की यापुढे भारत पाकिस्तानकडून होणाऱ्या उचापतींना युद्ध घोषणा समजूनच त्याचं चोख उत्तर देईल. भारतामध्ये कुठलीही घातपाती घटना घडणं किंवा घडवून आणणं हेच पाकिस्तानने भारताविरुद्ध पुकारलेलं युद्ध समजून पाकिस्तानला त्या पद्धतीत उत्तर दिलं जाईल. ह्याला आता जवळजवळ आपण काय म्हणू 6 महिने होऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर दिल्लीतली घटना घडलेली आहे. मला आठवतं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की this will be a new normal. New normal याचा अर्थ हा नवा नियम असेल. भारत पाक संबंधातला आणि व्यवहारातला हा न्यू नॉर्मल म्हणजे नवा नियम असेल की भारतामध्ये कुठलीही जिहादी उचापत होणं, कारवाई होणं, पाकिस्तानात बसलेल्या आणि पाकिस्तानने पोसलेल्या कुठल्याही दहशतवादी जिहादी संघटनेने किंवा त्यांच्या कडून पाठवल्या गेलेल्या घातपात्यांनी भारतामध्ये हिंसक कारवाई केली तर तीच पाकिस्तानने भारताविरुद्ध पुकारलेली लष्करी कारवाई समजून भारत त्याला उत्तर देईल, हा यापुढचा नवा नियम असेल, हाच पंतप्रधानांचा म्हणण्याचा हेतू होता. आणि त्या दृष्टीने भारत आता कारवाई करणार हे पाकिस्तानला सुद्धा गृहीत वाटायला लागले. अशा वेळेला आपल्याकडच्या दिवट्यांनी प्रश्न विचारणं हा शुद्ध निर्बुद्धपणा आहे. भारत योग्य वेळी आणि आपल्या सोयीचं असेल आणि शत्रूला अडचणीचं होईल असंच उत्तर देत असतो, हा गेल्या 10-11 वर्षातला अनुभव आहे. आणि म्हणून मग अचानक दिल्लीतली घटना घडल्यानंतर 24 तासात ब्रिटनकडून आपल्या नागरिकांसाठी पाकिस्तान हा देश सुरक्षित नाही, तिथून ताबडतोबीने बाहेर पडा ही चेतावणी देणं किंवा हा इशारा देणं ही बोलकी प्रतिक्रिया आहे की ब्रिटनच्या आणि किंबहुना अमेरिकेच्या किंवा अनेक युरोपीय देशांना या सूचना मिळालेल्या आहेत की तुमचे नागरिक यापुढे पाकिस्तानात सुरक्षित नाहीत, तुमचे नागरिक कुठे असतील तर त्यांना ताबडतोबीने बाहेर काढा, नाही काढलात आणि जर भारताने पाकिस्तानवर कारवाई केली त्याच्यात तुमचा नागरिक दगावला तर आमच्याकडे बोट दाखवायचं नाही, अशा साफ साफ सूचना माझ्या अंदाजाने भारतीय परराष्ट्र खात्याकडून या सगळ्या प्रगत देशांना गेलेल्या असणार. आणि म्हणूनच जी पहिली बातमी पाकिस्तानातून आली ती अशी आहे की पाकिस्तानात सध्या वावरत असलेल्या किंवा कुठल्याही कामानिमित्त किंवा पर्यटक म्हणून आलेल्या ब्रिटिश नागरिकांनी ताबडतोबीने पाकिस्तान सोडावा असा इशारा त्यांच्या सरकारने म्हणजे ब्रिटन सरकारने आपल्या नागरिकांना दिलेला आहे. तिथल्या पाश्चात्यांच्या वकिलातीमधून या सूचना पाकिस्तानातल्या नागरिकांना, ब्रिटिश नागरिकांना दिल्या जात असतील तर जवळपास तशाच सूचना माझ्या आठवणीप्रमाणे किंवा माझ्या समजुतीप्रमाणे पाकिस्तानात फैलावलेले आहेत. आणि ज्यावेळेला या सूचना उघडपणे दिल्या जातात तेव्हा पाकिस्तान सरकारला सुद्धा त्या सूचना मिळत असतात आणि त्यांना कळतं की आज ब्रिटन सारखा देश अशी सूचना देत असेल तर त्यांना भारतातून कुठून तरी याविषयी माहिती मिळालेली आहे आणि म्हणूनच पाकिस्तानला हल्ल्यासाठी प्रतिकार करण्याच्या तयारीत असलं पाहिजे. आणि विदिन 24 आवर्स, 24 तासात, दिल्लीची घटना घडल्यानंतर 24 तासात भारत पाक सीमेजवळ पाकिस्तानच्या हद्दीमध्ये पाकिस्तानी सेनेची जमवाजमव सुरू झालेली आहे. आणि त्यापेक्षाही धक्कादायक माहिती अशी आहे की पाकिस्तानी लष्करातले अनेक जवान, सैनिक आणि अधिकारी सीमेवर जायला सुद्धा तयार नाहीयेत. एकीकडे हे चालू असताना दुसरीकडे पाकिस्तानातून जैश ए मोहम्मद, तोयबा, मुजाहिदीन या नावाच्या ज्या ज्या संघटना आहेत, त्यांचे म्होरके आहेत, त्यांची बडदास्त राखणं बंद करा आणि एकदाचे त्यांना उचला आणि भारताच्या हवाली करून टाका, असं बोलणाऱ्यांची संख्या पाकिस्तानात वाढायला लागलेली आहे. पाकिस्तानचे युट्यूबर्स, सोशल मीडियातल्या प्रतिक्रिया बघितल्या तर असं दिसतं की पाकिस्तानामधले बहुतांश सुबुद्ध लोक आपल्या सुरक्षेसाठी आता पाकिस्तानी सेनेवर विसंबून राहायला तयार नाहीत. भारताने अशा कारवाईला न्यू नॉर्मल नुसार उत्तर द्यायचं ठरवलं तर आपण पाकिस्तानी नागरिक म्हणून आपल्या घरात, आपल्या शहरात, आपल्या गावात, आपल्या जिल्ह्यात पुढे सुरक्षित राहणार नाही. ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला भारताने निदान अतिरेकी अड्डे, अतिरेक्यांच्या प्रशिक्षण छावण्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पाकिस्तानच्या हवाई तळावर, लष्करी तळावरच हल्ले केले होते आणि त्यामध्ये कुठल्याही पाकिस्तानी सामान्य नागरिकाला इजा होऊ नये याची भारतीय सेना दलाने काळजी घेतली होती. भारत तितका सभ्य आहे, पण जर भारताच्या नागरिकांना या प्रकारे दिल्ली घातपातानंतर हिंसेला तोंड द्यावं लागलं असेल आणि भारताचे नागरिक हकनाक लाल किल्ल्याजवळ मारले गेले जात असतील तर त्याचं पुढचं पाऊल, सिंदूरच्या पुढचं पाऊल भारतीय सेना आता होणाऱ्या कारवाईत उचलल्याशिवाय राहणार नाही. भारताचा नागरिक हकनाक मरणार नाही.
एकाच्या जागी 10-10 पाकिस्तानी निरपराध नागरिकांचा सुद्धा बळी घ्यायला भारत थांबणार नाही. जे जे कुठे अतिरेक्यांचे अड्डे असतील, लष्कराच्या छावण्या असतील, त्यांची बडदास्त करणारे पाकिस्तानचे राज्यकर्ते असतील, या सगळ्यांना भारतीय सेना या नंतरच्या कारवाईमध्ये लक्ष्य करू शकते, टिपून मारू शकते. दहशतवाद आणि जिहादचे प्रोत्साहन करते असलेल्यांचा बळी घेताना आणखीन काही मुठभर निरपराध पाकिस्तानी नागरिक मारले जात असतील तर भारत यापुढे त्याची फिकीर करणार नाही, ही भावना हळूहळू पाकिस्तानच्या जनमानसामध्ये मूळ धरायला लागलेली आहे. आणि त्यातून हा सगळा प्रकार जे आम्ही मौत को न्योता दिया है, मृत्यूला आमंत्रण दिले, ह्या प्रतिक्रिया ज्या सोशल मीडियात पाकिस्तानच्या येत आहेत त्याचा अर्थ तो आहे. पण मित्रांनो, त्या पलीकडची एक गोष्ट तुम्हाला सांगतो की हा विषय आता फक्त पाकिस्तान पुरता उरलेला नाही असं म्हणतात. भारतानेही अजून अधिकृतपणे म्हटलेलं नाही, पण सूत्रांकडून ज्या बातम्या आलेल्या आहेत त्यानुसार लाल किल्ल्याजवळ घडलेली घटना जी आहे त्यामागे जैश ए मोहम्मद या मसूद अझरच्या संघटनेचा हात आहे आणि ती संघटना पाकिस्तानात, पंजाब पाकिस्तानमध्ये वसलेली आहे, याविषयी कोणाच्याही मनात शंका नाही. आणि त्यामुळे जर कारवाई होणार असेल तर त्याचं पहिलं टार्गेट या छावण्या, लष्करी छावण्या आणि पाकिस्तानचे राज्यकर्ते असतील, त्यांच्या विविध सरकारी इमारती असतील, यात शंका नाही. आणि हे फार दूरची गोष्ट समजू नका. ऑलरेडी भारतीय अरबी सागरामध्ये पाकिस्तानच्या सागरी सरहद्दीपासून नजीकच्या प्रदेशामध्ये मोठ्या संख्येने भारताचं नौदल तैनात आहे. त्याखेरीज पूर्व सीमेवर बांगलादेशच्या सीमेनजीक लाखोनी भारतीय सेना, सीमा सुरक्षा दल तैनात आहे. ऑलरेडी भारत चिकन नेक म्हणतात त्या सिलिगुडी कॉरिडॉरमध्ये कार्यरत आहे. हे सगळं लक्षात घेतलं तर बांगलादेशमधल्या जमाते इस्लामीला हाताशी धरून पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI आणि जिहादी मिळून ज्या कारवाया करतायत त्यांना धडवा शिकवायचा असेल तर नवा नॉर्मलमध्ये फक्त पाकिस्तान हा संभवत नाही, पाकिस्तान बरोबर बांगलादेशला सुद्धा भारतीय सेना धडा शिकवू शकते.
आणि तो धडा याचा अर्थ असा की दिल्लीतल्या बॉम्बस्फोटानंतर जी कारवाई होईल ती एकाच वेळेला किंवा पाठोपाठ पाकिस्तानी भूमीवर आणि बांगलादेशच्या भूमीवर होणार याविषयी निशंक राहा, निशंक राहा. संपूर्ण पाकिस्तानच्या बांगलादेशच्या उत्तरेकडच्या सीमेवर हजारोच्या संख्येने भारतीय सेनादल तैनात आहे, लढाऊ विमानं तैनात आहेत. आणि म्हणून लाल किल्ल्याजवळ जी घटना घडली, जो स्फोट घडला, त्याचा धमाका इथपर्यंत ऐकू आला असेल, पण त्याचे पडसाद हे एकाच वेळेला पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जे जे भारत विरोधी कारस्थान रचणारे आणि राबवणारे अतिरेकी जिहादी आहेत त्यांना सीमेच्या दोन्ही बाजूला, पूर्वेला आणि पश्चिमेला चोख उत्तर दिलं जाणार आहे. याविषयी मनात शंका बाळगायचं कारण नाही. प्रतीक्षा करायची, कारण योग्य वेळ आणि पोषक परिस्थिती असल्याशिवाय कुठलीही लष्करी कारवाई केली तर नुकसान आपलं होतं, समोरच्यांचं होतंच पण आपलं होतं. पण ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय सेना दलाने एक गोष्ट दाखवून दिलेली आहे की नुकसान आपलं झालं नाही पाहिजे, ज्याला धडा शिकवायचा आहे त्याचं मात्र जबरदस्त नुकसान झालं पाहिजे. त्याला नुसता ठोकायचा नाही तर पूर्णपणे अर्धमेला करून टाकायचा. आणि याचा आलेला पहिला संकेत म्हणजे पाकिस्तानातून आलेली बातमी की ब्रिटिश सरकारने पाकिस्तानमध्ये कुठल्याही कारणास्तव असलेल्या ब्रिटिश नागरिकांना तातडीने पाकिस्तान सोडून बाहेर पडण्याचा दिलेला इशारा. मित्रांनो, प्रतीक्षा करू आपण, मी पण करतो, तुम्ही पण करा, पण धडा दोन्हीकडे शिकवला जाणार याविषयी मनात शंका बाळगू नका. आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.